नमस्कार, मी साप्ताहिक झुंज Dhyeya News YouTube channel, web news channel संपादक संदीप महाजन आज तुमच्यासमोर आणि स्पेशली शेतकरी बांधवांसमोर बऱ्याच दिवसानंतर आलेलो आहे, कारण विषय तसाच गंभीर आहे. पाचोरा तालुक्यात शेतकरी अतिवृष्टी अनुदान वाटपात जो घोटाळा झालेला आहे तो घोटाळा घेऊन मी आपल्यासमोर काय ती स्पष्ट बाजू मांडण्यासाठी आलेलो आहे. तुमचा कष्टाचा पैसा, सर्व जनतेच्या कररूपी कष्टाचा पैसा हा कोणी हडप केला याचा सूक्ष्मोक्ष लावण्यासाठी माझा हा प्रयत्न आहे. सन 2023 व 24मध्ये पाचोरा तालुक्यात झालेली अतिवृष्टी आणि त्या अतिवृष्टीमध्ये सुमारे 52,889 शेतकरी बाधित झाले होते आणि त्यांना नुकसान भरपाई म्हणून 70 कोटी 16 लाखापेक्षाही जास्त रुपये पाचोरा तालुक्याला प्राप्त झाले होते. मात्र 4 दिवसापूर्वीच काही जागृत शेतकऱ्यांनी या प्रकरणी आम्हाला सदरचे पैसे अजूनही मिळालेले नाही आणि आम्ही अधिक तपास केला तर आमच्या खात्यातले पैसे हे परस्पर दुसऱ्या खात्यावर वर्ग करण्यात आलेले आहेत, म्हणून आपण चौकशी करावी अशा स्वरूपाचे निवेदन घेऊन त्यांनी थेट पाचोरा प्रांत अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय गाठले आणि सोबतच त्यांनी पत्रकार बांधवांशी देखील संपर्क केला. त्यांच्याजवळ उपलब्ध असलेल्या कागदपत्रांच्या आधारे चौकशी केली तर फार मोठे घबाड ह्या पाचोरा शहरात नव्हे तर तालुक्यात शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या बाबतीत कोटीमध्ये बाहेर येण्याची शक्यता आहे. कारण हा केवळ 13-14 लाखाचा खेळ नाही तर कोट्यवधी रुपयांचा हा घोटाळा आहे. आश्चर्याची बाब म्हणजे पाचोरा तालुक्यातल्या 1 2 4 5 10 12 लोकांचे एकाच गावातल्या नावामुळे, सारख्या नावांमुळे तालुक्यातल्या तालुक्यात, गावातल्या गावात पैसे ट्रान्सफर होऊ शकतात, परंतु पाचोऱ्याचे पैसे कोल्हापूरच्या व्यक्तीच्या नावावर कसे जातील हे एक उदाहरण आहे. आणि असा हा प्रकार या पाचोरा तालुक्यात शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या बाबतीत घडलेला आहे. याचा आवाज पत्रकार बांधवांनी उचलताच महसूल प्रशासन खडबडून जागे झाले आणि त्यांनी चक्क ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर पोहोचलेले नाहीत त्यांचे सुट्या असून देखील दारापुढे जाऊन आज जे लोक तुमच्या दारापर्यंत येत होते ते का येत आहेत? तुम्ही तक्रार केली म्हणूनच, आणि तुमच्या तक्रारीला कोणत्याही प्रकारचं आमिषाला बळी न पडणारे जे कोणी पत्रकार बांधव होते, ज्यांनी तुमच्या अन्यायाला, अत्याचाराला आणि पैशांच्या लुटीला आवाज उठवला, त्या सगळ्या पत्रकारांच्या प्रयत्नांमुळे आज हे लोक तुमच्या दारापर्यंत पोहोचलेले आहेत. एक वेळ होती तुमचे अनुदानाचे पैसे आले आहेत का यासाठी तुम्ही यांच्या ऑफिसच्या चकरा मारायची. तुम्ही त्या ठिकाणी पोचले तर तुम्हाला उत्तर दिली जायची, सर्व्हर डाऊन आहे, नेट चालत नाही, आज साहेब सुट्टीवर गेलेले आहेत, उद्या या, आधार कार्ड तुमचं लिंकिंग नाही, बँकेला लिंकिंग नाही, नॅशनल बँकेमध्ये तुम्ही लिंक करून आणा, अशी एक ना अनेक कारणं सांगितली जात आणि त्यामुळे काय 5-25 हजारासाठी आपण या लोकांच्या चकरा मारायच्या म्हणून त्रस्त शेतकरी ही रक्कम सोडून देत होता. परंतु 5-25 नाही, थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीप्रमाणे ही रक्कम एका शेतकऱ्याची उदाहरणार्थ 5-25 असते, परंतु जेव्हा लाखो शेतकऱ्यांचे पैसे एकत्रित होतात तर ही रक्कम कोटीमध्ये जाते आणि तोच नेमका अपहार या शेतकऱ्यांच्या पैशांच्या बाबतीत पाचोऱ्यात उघड झालेला आहे. अर्थात हा फक्त पाचोऱ्यात उघड झालेला नाही तर जालन्यामध्ये देखील असाच प्रकार झाल्याने त्या ठिकाणी संबंधित दोषी कर्मचारी, अधिकारी जे कोणी असतील त्यांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि हेच पाचोरा शहरामध्ये देखील होण्यासाठी माझी मागणी आहे. सुदैवाने या प्रकरणी पाचोरा तालुक्याचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी देखील दखल घेऊन पत्रकार परिषदेमध्ये आपली प्रतिक्रिया देताना स्पष्ट सांगितले की मी सोमवार मंगळवार रोजी स्वतः संबंधित प्रकरणी महाराष्ट्राचे मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन, महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याकडे जाणार आहे आणि हा सर्व प्रकार त्यांच्यासमोर मांडून शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा देणार आहे असे त्यांनी प्रतिक्रियेत देखील व्यक्त केले. काय व्यक्त केले हे आपण देखील बघा.
पाचोरा वडगाव मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधवांना त्यांच्या आजचा जो काही सण आहे बैलपोळ्याचा, त्या बैलपोळ्याच्या दिनानिमित्त सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा या ठिकाणी देतो.
रेकॉर्डिंग चालू आहे आमच्याकडे.
पाचोरा भडगाव मतदारसंघातील काही शेतकऱ्यांचं अनुदान हे परस्पर लाटण्याचा उद्योग या मतदारसंघामध्ये झालेला आहे. काल परवा मला अनेकांनी त्याचे पुरावे देखील आणून दिलेले आहेत. मी आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार 2 दिवस झाल्यानंतर सोमवारी मुंबईला जाऊन आदरणीय आमदार गिरीशभाऊ महाजन आणि महसूल मंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष माजी बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन हे जो काही घोटाळा या ठिकाणी झालेला आहे, काही शेतकऱ्यांना अन्याय झाला, त्यांचं अनुदान परस्पर काही लाटण्याचा उद्योग काही महाराष्ट्रांनी या ठिकाणी केलेला आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि जे लोक अनुदानापासून वंचित झालेले आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी मी सोमवारी मंगळवारी त्या ठिकाणी मुंबईला जाऊन वरिष्ठ पातळीवर गिरीश भाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब महसूल मंत्री आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून, कलेक्टर साहेबांशी संपर्क साधून सगळं महसूल प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारू आणि त्या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला ते देखील माहिती घेण्याचा मी प्रयत्न करीत आहे. 2 दिवसात सगळी माहिती जमा करून जे बाधित शेतकरी झालेले आहेत त्यांना न्याय देण्याची भूमिका ही जरी आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये असलो तरी एक आमची जबाबदारी आहे आणि म्हणून ते काम आम्ही पूर्णत्वास नेणार आहोत. सगळे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी जे काही माझ्यासोबत उभे आहेत त्यांना मी घेऊन जाईल. वरिष्ठ
शेतकरी बांधवांनो, तुम्हाला विनंती करतो, हा अपहार लपवण्याचा प्रयत्न केला गेला, याला तुम्ही बळी पडलात. आज माझ्यासारखे, माजी आमदार दिलीप भाऊसारखे आणि या ठिकाणची जे कोणी सत्ताधारी विरोधी जे कोणी लोकप्रतिनिधी असतील ते लोक तुमच्यासाठी आज लढा देत आहेत आणि तुम्ही जर त्या आमिषांना बळी पडले तर लढा देणाऱ्या लोकांची स्फूर्ती आणि का आणि कोणासाठी लढा द्यायचा अशी वृत्ती तयार होऊन भविष्यात शेतकऱ्यांवर कितीही अन्याय झाला तरी कोणी पुढे येणार नाही. म्हणून माझी आजही मागणी आहे की 1 सप्टेंबरपर्यंत संबंधित दोषी व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्यात यावे, त्याचबरोबर त्यांचे तातडीने निलंबन करण्यात यावे आणि फक्त एका वर्षाचे नाही तर 2020-21 पासून ते आजपर्यंत जे जे अनुदान शेतकऱ्यांना प्राप्त झाले आहे त्यांच्या संपूर्ण याद्या या जाहीर कराव्यात. जाहीर करण्यासाठी त्याची जनजागृतीसाठी स्थानिक वृत्तपत्र यांच्याकडे ही यादी प्रसारित करावी, जेणेकरून योग्य शेतकऱ्यांपर्यंत ही यादी पोचतील, त्यांना आपले नाव आहे की नाही हे पण कळेल. आणि ज्या शेतकऱ्यांचे नावं आहेत परंतु ते पैसे अपहार म्हणून दुसरीकडे वर्ग केलेले आहेत ते फार मोठं रॅकेट बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, एवढे निश्चित. मी पुनश्च शेतकरी बांधवांना विनंती करतो की जर माझ्या मागण्या 1 सप्टेंबरपर्यंत पूर्ण झाल्या नाहीत तर 1 सप्टेंबर रोजी माझे होणारे आंदोलन याच्यासाठी आपण माझ्या पाठीशी उभे राहा आणि आमच्या ध्येय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारच्या घंटीचे बटन दाबण्यास विसरू नका. सोबतच आपले यावर काय म्हणणे आहे हे खाली दिलेल्या कॉमेंट्समध्ये व्यक्त करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.